सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. शेवगाव येथील महाविद्यालयीन तरुण आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजी येथे देवदर्शनासाठी गेला होता. कारने परत गावी येत असताना त्याच्या कारचा मंगळवारी अपघात झाला. यामध्ये तिघांचा मृत्यू झाला. या घटनेत एक युवक गंभीर जखमी आहे. संबंधित नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यातील उरवकोंडा परिसरात कार उलटून सदर अपघात झालाय. या अपघातात सौरभ विष्णू अकोलकर, तुषार सुनील विखे, श्रीकांत थोरात हे तिघे मृत झाले आहेत व सुमित अकोलकर हा युवक गंभीर जखमी झालाय. परराज्यात सदरचा अपघात घडल्याने अधिकची माहिती समजू शकली नाही. अपघात घडला त्या भागातील स्थानिक भाषेतील एका वृत्तवाहिनीने या अपघाताचं वृत्त दिलंय. त्यामुळे या दुर्दैवी घटनेचे वृत्त समोर आलंय. या घटनेची माहिती समोर येताच संबंधितांचे नातेवाईक घटनास्थळी रवाना झाले. तालुक्यातील मालेवाडी येथे मंगळवारी मध्यरात्री घडलेल्या थरारक घरफोडीच्या घटनेने खळबळ उडाली आहे. तोंडाला कापड बांधलेल्या तिघा अज्ञात दरोडेखोरांनी या घरात शिरून शेतकरी रामहरी दराडे यांना मारहाण करत घरातील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम चोरी करून नेली आहे. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. अपघातग्रस्त ट्रकवर डल्ला मारून त्यामधील टायर व साहित्य चोरी करणाऱ्या वांबोरी येथील टोळीला एमआयडीसी पोलिसांनी छडा लावत पर्दाफाश केलाय. या कारवाईत तब्बल तीन लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सहा जणांच्या टोळीला अटक करण्यात आलाय. पोलिसांच्या या कारवाईची वांबोरी परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. ओमकार ज्ञानेश्वर पवार, शुभम जनार्दन जाधव, मयुरेश श्याम मोरे, सचिन महादेव शेळके, फिरोज अनिस शेख, दीपक सुभाष शिंदे अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. साईबाबा संस्थानच्या वतीने बुधवार दिनांक नऊ जुलै ते शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत गुरुपौर्णिमा उत्सव साजरा होत आहे. या तीन दिवसीय उत्सवासाठी देश विदेशातून लाखो भाविक येण्याची शक्यता असून त्यांच्या सोयीसाठी व्यापक व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. उत्सवाची सुरुवात बुधवार दिनांक नऊ जुलै रोजी श्री साई सच्चरित्र ग्रंथाच्या अखंड पारायणाने होईल. उत्सवाच्या मुख्य दिवशी गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी रात्री श्रींच्या रथाची गावातून मिरवणूक काढण्यात येईल आणि समाधी मंदिर दर्शनासाठी रात्रभर खुले राहील. यामुळे दिनांक दहा जुलैची रात्रीची शेज आरती व दिनांक अकरा जुलैची पहाटेची काकड आरती होणार नाही.
जिल्ह्यातील जिरायती भागाला वरदान ठरलेल्या निळवंडे प्रकल्पाच्या उर्वरित कामाकरिता केंद्र शासनाच्या केंद्रीय जल आयोगाच्या तांत्रिक सल्लागार समितीने पाच हजार तेवीस कोटी रुपयांच्या निधीस मान्यता दिली असल्याची माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. जल आयोगाच्या तांत्रिक सल्लागार समितीची एकशे एकोणसाठवी बैठक केंद्रीय जलसंधारण मंत्रालयाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत निळवंडे प्रकल्पाच्या उर्वरित कामासाठी निधी उपलब्ध होण्याकरिता केंद्रीय जल आयोगाच्या तांत्रिक सल्लागार समितीची मान्यता मिळणे गरजेचं होतं. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील कडीत खुर्द येथील शेतकरी दीपक पाराजी नन्नोर यांचे गट नंबर अठ्ठावीस मध्ये असलेल्या डाळिंबाच्या बागेमधून अज्ञात चोरट्यांनी सुमारे दीड लाख रुपयांच्या झाडावरील तयार डाळिंब चोरून नेले. पाच जुलैला रात्री अकरा नंतर व रविवारी दुपारी दोन वाजेपूर्वी ही घटना घडली. डाळिंब चोरी प्रकरणी दीपक नान्नोर यांनी सोमवारी लोणी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेवासा पोलिसांनी देवगाव येथे मावा बनवणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून मावा गुटखा बनवणारी मशीन जप्त करून चालकास अटक केलाय. देवगाव येथे अशोक दगडू जामदार हा घराच्या शेजारच्या पत्र्याच्या शेडच्या आडोशाला सुगंधित मावा तयार करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पथकाने दोन पंचासमक्ष छापा टाकला. मावा बनवण्याचे अंदाजे दहा हजार रुपये किमतीचे मशीन मिळून आले. याबाबत नेवासे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. खडांबे बुद्रुक येथे सोमवारी रात्री एका शेतकऱ्याच्या वस्तीवर बिबट्याने हल्ला केला. यात शेतकऱ्याच्या तीन शेळ्या बिबट्याने ठार केल्यात. रात्री साडेआठ ते नऊच्या दरम्यान एका मादी बिबट्याने दोन पिल्लांसह शेतकरी दिनकर गोपीनाथ जाधव यांच्या वस्तीवर धुमाकूळ घातला. शेतकरी जाधव यांच्या घराजवळ बांधलेल्या तीन शेळ्यांवर बिबट्याने हल्ला चढवला. अकोले तालुक्यातील मवेशी येथील शेतकरी शेतात भात लागवडीसाठी ट्रॅक्टरच्या साहाय्याने चिखल करत असताना ट्रॅक्टर पलटी होऊन मृत्युमुखी झाल्याची घटना सोमवारी दुपारच्या तीनच्या दरम्यान घडली. सोमवारी मावेशी येथील विलास बाजीराव बांबळे हा शेतकरी शेतात भात पूर्व लागवडीसाठी ट्रॅक्टरच्या साहाय्याने चिखल करत होते. हा ट्रॅक्टर शेतात फसला आणि उलटला. या ट्रॅक्टरच्या खाली चिखलात विलास बांबळे दबले गेले, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. पोलीस हवालदार सुनील पवार यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. या घटनेची राजूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन सामाजिक कार्यकर्ते संतोष कानडे यांनी पुस्तक भेट देऊन त्यांच्या कार्याचा सन्मान केलाय. नुकतेच रुजू झालेले जिल्हा पोलीस अधीक्षक घारगे यांनी पोलिसांबद्दल समाजात प्रतिमा उंचावण्यासाठी उत्कृष्टपणे कार्य सुरू केलंय. पोलिसांबद्दल असलेल्या भावना व्यक्त करण्यासाठी ॲपच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला संधी उपलब्ध करून दिली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.